प्रीपेड मीटरच्या सक्तीच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व्यापारपेठेमध्ये प्रबोधन करण्यात आले. सध्या महाराष्ट्रात वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून प्रीपेड मीटर बसवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. याला शिवसेनेने विरोध दर्शवला असून त्यासाठी नागरिकांचे प्रबोधन करण्यासाठी शिवसेनेने विद्युत मीटर नको असा मजकूर असलेले फॉर्म नागरिक व नवी पेठेतील व्यापाऱ्यांना देऊन सदर मीटर बसवल्यास ग्राहकांचे कसे नुकसान होणार आहे हे समजावून सांगितले. नागरिक व व्यापाऱ्यांनी शिवसेनेच्या आव्हानास प्रतिसाद देऊन शिवसेनेची भूमिका समजावून घेऊन प्रीपेड मीटरला विरोध केला असून प्रीपेड मीटर नको असलेले फॉर्म भरून वीज मंडळाला देण्याचे आश्वासन दिले व शिवसेनेच्या भूमिकेचे स्वागत केले.
सध्या वीज ग्राहकांच्या माथी प्रीपेड मीटर जे अदानीचे आहेत, अदानीचा धंदा करण्यासाठी फडणवीस सरकार आटापिटा करत आहे. परंतु शिवसेना आटापिटा यासाठी करत आहे की लोकांना हे माहिती झालं पाहिजे की या मीटरचे दुष्परिणाम काय आहेत. हे मीटर घेतलं तर जवळपास तीस पैसे पर युनिट नंतर वीज महाग होणार आहे आणि त्या मीटरचा खर्च संबंधित ग्राहकाकडनं वसूल केला जाणार आहे. त्यामुळं शिवसेनेनं प्रबोधनात्मक आज सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी आम्ही फॉर्म देतो आहे की जे फॉर्म भरून ते वीज मीटर नाकारण्याचा ग्राहकाला हक्क असताना हे मीटर माती मारले जात असल्यामुळे ते अर्ज भरून ते व्यापारी संबंधित ऑफिसला दिलं तर ते मीटर या ठिकाणी लागणार नाही, असं शिवसेनेनं लोकांसाठी ही राबवलेली मोहीम आहे.
वीज मंडळाच्या माध्यमातून प्रिपेड मीटर, अदानीचं प्रिपेड मीटर बसवण्याचा घाट घातलेला आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही विरोध करत आहोत. परंतु आज नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना जनजागृती करण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व व्यापाऱ्यांना फॉर्म देत आहोत की स्मार्ट मीटर का नको आहे, प्रिपेड मीटर का नको आहे. त्या प्रिपेड मीटर बसवल्यानंतर आपल्या व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होणार आहे.
या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर उपप्रमुख सुरेश जगताप, संदीप बेळमकर, लहू गायकवाड, दत्ता खलाटे, विजय पुकाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.